महिला आणि तिच्या अल्पवयीन मुलाला घरात 7 महिने डांबून त्यांच्यावर अघोरी उपचार करणाऱ्या एका भोंदू बाबाचा पर्दाफाश झालाय. हा भोंदू महादेव पालवे याच्या घरी पोलिसांनी धाड टाकली असता पोलीसही हादरले, कारण घरात जादू टोण्यासाठी वापरण्यात येणाऱ्या साहित्याचं दुकानच सापडलं.
यवतमाळमधल्या एका भोंदूबाबाचा पर्दाफाश करण्यात आला. महादेव पालवे असे भोंदूबाबाचं नाव आहे. याने एक महिला आणि तिच्या अल्पवयीन मुलीला त्याच्या घरात गेल्या 7 महिन्यांपासून डांबून ठेवलं होतं. उपचाराच्या नावावर डांबून ठेवलेली महिला आणि तिच्या मुलीला गरम सळईनं चटके दिल्याचं देखील समोर आलं, कारण दोघांच्या शरीरावर अनेक जखमा आढळून आल्या. तसंच या भोंदूबाबाच्या घरात अघोरी पूजेचं साहित्य, एक शवपेटी आणि 7 लाख रुपयांची रोकड आढळली आहे.
त्या महिलेकडे पाहून आणि मुलीकडे पाहून खात्री पटली. त्यांच्या अंगावरील चटके, डाग यावरून आमची निश्चित झाले की हे जादूटोण्याचा प्रकार आहे. त्यावरून आम्ही पुढील कारवाई केलेली आहे. त्यामध्ये काही रोख रक्कम, जादूटोण्याचं साहित्य मिळालेलं आहे. आता फिर्याद घेऊन गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे.
पतीपासून विभक्त असलेल्या महिलेला दृष्टात्म्याची करणी झाल्याची बतावणी करून भोंदू महादेवनं तिला जाळ्यात ओढलं. तिला आणि तिच्या मुलीला उपचाराच्या बहाण्यानं घरी आणून डांबलं. घरातच खड्डे देखील खोदले. गुप्तधनासाठी गुरुपौर्णिमेला या दोघी मायलेकींचा बळी देण्याचा त्याचा प्रयत्न असल्याची माहिती मिळाली. पोलिसांनी छापा मारताच भोंदू महादेवनं स्वतःच्या गळ्यावर चाकून वार करत आत्महत्येचा देखील प्रयत्न केला. त्यामुळे पोलिसांनी त्याला यवतमाळच्या शासकीय रुग्णालयात दाखल केलं. तर पीडित महिला आणि तिच्या मुलीला देखील उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलं.
कारवाई झाल्यानंतर आपल्याला निश्चित झालं की ब्लॅक मॅजिकच्या प्रक्रिया चालू आहे म्हणून पोलिसांना बघितल्यानंतर जो आरोपी पालवे आहे ते स्वतः गले करण्यासाठी प्रयत्न केले आणि त्यांना पण शाले हॉस्पिटलमध्ये पण ॲडमिट केलेलं आहे आणि सर्वांना आपण ताब्यात घेतलेलं आहे आणि तो आता जसा रिलीज झाल्यानंतर त्यांना अटक करून त्यांच्याकडून पूर्ण इंटरोगेशन आपण करणार आहोत.
यानिमित्त समाजाला आवाहन करता येईल की जेणे असे जर आपल्या आजूबाजूला कोणी कृत्य करत असतील तर त्याचा पर्दाफाश करावा आणि समाजाला जागृत करावा, पोलिसांच्या निदर्शनास आणावं.
पोलिसांनी अल्पवयीन मुलीच्या तक्रारीनुसार महादेव पालवेच्या विरोधात बाल संरक्षण अधिनियम आणि जादूटोणा कायद्यानुसार गुन्हा दाखल केला. त्यामुळे पोलिसांनी या भोंदूवर कठोर कारवाई करावी अशी मागणी केली जाते. श्रीकांत राऊत, Zee 24 Taas, Yavatmal.